सध्या राज्यासह देशभरामध्ये लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. निवडणूक प्रचारामध्ये टीपू सुलतानचा जय जयकार करण्यात आलेला आहे. उद्धव समर्थकांकडून टीपू सुलतानचा जय जयकार करण्यात आला. नागेश पाटील आष्टीकर यांच्या कार्यकर्त्यांचे क्रूरकर्मात टीपू प्रेम उफाळले. नागेश पाटील आष्टीकर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये टीपू प्रेम कशा प्रकारे उफाळले आपण ते पाहतोय. निवडणूक प्रचारामध्ये टीपू सुलतानचा जय जयकार करण्यात आलेला आहे.
नागेश पाटील साहेबांचा टीपू सुलतान की
यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तसेच महागाव या दोन तालुक्यांचा समावेश हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये होतो. इथे नागेश पाटील आष्टीकर हे महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेल्या शिवबाठा गटाचे उमेदवार आहेत. या ठिकाणी मुसलमान मतदार लक्षणीय असून त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विजयाचे समीकरण ठरते असं इथं बोललं जातं. त्यातच उद्धव ठाकरे समर्थकाकडून टीपू सुलतानचा जय जयकार होत असतानाचा आता व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल होतोय. यामध्ये महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उद्धव ठाकरे यांच्या गटाचे निवडणूक चिन्ह असलेल्या मशालीच्या समर्थनात घोषणाबाजी करतानाही दिसून येत आहेत. आपण ते व्हिडिओत पाहू शकता.
टीपू सुलतान की जय. महाविकास आघाडीचा मशाल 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 मशाल. नागेश पाटील साहेबांचा टीपू सुलतान की जय. महाविकास आघाडीचा मशाल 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 मशाल. नागेश पाटील साहेबांचा.
या संदर्भामध्ये प्रतिक्रिया देण्यासाठी अतुल भातखळकर आमच्याशी जोडले गेलेले आहेत. अतुलजी, हे प्रकार आपण ऐकला असणार, काय या संदर्भातली आपली प्रतिक्रिया?
नाही, उद्धव ठाकरेंचा खरा चेहरा पुन्हा एकदा या निमित्ताने समोर आलेला आहे. मी पूर्वीच त्यांना टिपू सेना म्हटलेलं होतं, कारण यांच्या शिवसेनेने टिपू सेनेची टिपू सेनेने टिपूची जयंती साजरी करण्याचा घाट घातला होता. हिंदुहृदय सम्राटांच्या नावाच्या मागे यांनी जनाब लावलं.
जी
यांनी मुंबईमध्ये अजान स्पर्धा आयोजित केल्या होत्या, उर्दूमध्ये कॅलेंडर काढली आणि त्यामुळे उद्धव ठाकरे मोदी द्वेषापायी आणि देवेंद्र फडणवीसांच्या द्वेषापायी कुठल्याही स्तराला जाऊ शकतात हे त्यांनी त्यांच्या बोलण्यातून आणि या व्यवहारातून दाखवून दिलेलं आहे.
जी
आणि त्यामुळे आमचं हिंदुत्व फक्त देवळात घंटा बनवणार नाही हे जे म्हणणं आहे हे म्हणणं त्यांचं केवळ तोंडी लावण्यापुरतं आहे. यांची पुरती आता एम I am आणि मुस्लिम लीगच्या दिशेने वाटचाल चालू झाली आहे, हेच आजच्या या घोषणांनी सिद्ध होत आहे.
अतुलजी, मात्र सार्वजनिक पटलावर किंवा निवडणूक प्रचारामध्ये जेव्हा उद्धव ठाकरे भाषण करत असतात त्यावेळेला ते सातत्यानं हिंदुत्वाचा पुढाकार करताना दिसतात. मात्र अशा प्रकारच्या घटना सातत्यानं या शिवबाटा गटाच्या निमित्तानं बाहेर येत असतात. तर हे हिंदुत्व जे ते आता फक्त पटलावर सांगण्यापुरतं उरलंय का? आपली काय या संदर्भातली प्रतिक्रिया?
सांगण्यापुरता सुद्धा हिंदुत्व आता त्यांच्याकडे उरलेलं नाहीये.
जी.
मी आजकाल पाहतोय की ते आता तमाम हिंदू बंधू भगिनींना म्हणतच नाहीयेत, तमाम देशभक्त अशा प्रकारचा शब्दप्रयोग तो वापरतायत. आता हिंदू शब्द गायब झाला त्यांच्याकडनं आणि त्याच्यामुळे त्यांचं हिंदुत्वावर हे कधीच खरं नव्हतं.
जी जी
फक्त आता मतांच्या लालसेपायी त्यांचा खरा चेहरा पुन्हा एकदा जनतेसमोर आलेला आहे.
जी धन्यवाद अतुलजी आपण दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.